आकाशवाणी मुंबई कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या बातम्या युवकांची निष्ठा हेच विकसित भारताचं सामर्थ्य असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं मन की बात मध्ये प्रतिपादन राज्यातल्या दोनशे त्रेचाळीस नगर आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकीचा प्रचार संपायला दोन दिवस शिल्लक असल्यानं प्रचाराला जोर नॅशनल हेराल्ड प्रकरणी काँग्रेस नेते सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्याविरोधात दिल्ली पोलिसांनी नोंदवला एफ आय आर एक दिवसीय क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारताचं दक्षिण आफ्रिकेपुढे विजयासाठी तीनशे पन्नास धावांचं आव्हान सर्वाधिक षटकार ठोकण्याचा रोहित शर्माचा नवा विक्रम तर विराट कोहलीचं शानदार शतक आणि येत्या दोन दिवसात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी थंडीची लाट तर विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता युवकांची निष्ठा हेच विकसित भारताचं सामर्थ्य असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे प्रधानमंत्र्यांनी आज आकाशवाणीवर मन की बातच्या माध्यमातून देशवासियांशी संवाद साधला तीव्र इच्छा सामूहिक शक्ती आणि संघभावनेनं काम करण्यावर विश्वास असेल तर कठीण कामातही यश मिळतं असं ते म्हणाले या संदर्भात त्यांनी इस्रोनं मंगळ ग्रहासारख्या वातावरणात जी पी एस प्रणालीशिवाय ड्रोन ओढवण्याच्या स्पर्धेची चित्रफित पाहिल्याचा अनुभव सामायिक केला या स्पर्धेत पुण्यातल्या एका संघानं यश मिळवल्याचा उल्लेख त्यांनी केला हैदराबाद इथं विमानांच्या देखभाल दुरुस्ती आणि संपूर्ण तपासणी केंद्राचं उद्घाटन नौदलाच्या ताफ्यात स्वदेश निर्मित आय एन एस माहे या युद्धनौकेचा झालेला समावेश याचाही उल्लेख त्यांनी केला कृषी क्षेत्रातली देशाची प्रगती सांगताना देशानं पस्तीस कोटी सत्तर लाख टन इतक्या अन्नधान्याचं उत्पादन करून ऐतिहासिक विक्रम केला असल्याचं ते म्हणाले गेल्या काही वर्षात मधाची तिपटीपेक्षा जास्त वाढली असून देशाचं मध उत्पादन दीड लाख टनापेक्षा जास्त झालं आहे मध अभियानांतर्गत खादी ग्रामोद्योगानं सव्वा दोन लाखापेक्षा जास्त मधमाशी पालन पेट्यांचं वाटप केलं आहे अशी माहिती त्यांनी दिली साल का उत्पादन छहत्तर हजार मैट्रिक टन था अब ये बढ़कर लाख टन से से भी भी ज़्यादा ज़्यादा हो गया गया है। है। बीते कुछ वर्षों में का एक्सपोर्ट तीन गुना से बढ़ दृष्टिहीन महिला नी जिंक पहला देशा क्रीडा इतिहास मोटा यशांपैकी एक हैपूर्वी सा संविधान दिन वंदे मातरम या गीताला दीडशे वर्ष पूर्ण होत असल्याबद्दल देशभर होत असलेले कार्यक्रम अयोध्येत राम मंदिरावर धर्मध्वजाचं आरोहण कुरुक्षेत्रातल्या पांचजन्य स्मारकाचं लोकार्पण याविषयी त्यांनी सांगितलं आंतरराष्ट्रीय गीता महोत्सवानिमित्त विविध देशात झालेल्या कार्यक्रमांची माहिती त्यांनी दिली नुकत्याच झालेल्या जी ट्वेंटी परिषदेच्या निमित्तानंही आपण जागतिक नेत्यांना दिलेली भेटवस्तूंमध्ये स्थानिक भावनेवरच भर दिला असं ते म्हणाले आगामी ख्रिसमस आणि नवीन वर्षाच्या खरेदीसाठी नागरिकांनी देशात बनवलेल्या वस्तूंची खरेदी करावी असं आवाहन त्यांनी केलं देशाच्या हिवाळी पर्यटन क्षमतांबद्दल सांगताना हिवाळी पर्यटनासाठी हिमालयातल्या डोंगर रांगांचा विचार करावा असं आवाहन त्यांनी केलं राज्यातल्या दोनशे त्रेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकीचा प्रचार संपायला दोन दिवस शिल्लक आहेत त्यामुळे राज्यभरात सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्ते आपापल्या उमेदवारांचा प्रचार करत आहेत तसंच प्रशासनाकडून दोन डिसेंबरला होणाऱ्या मतदानाची तयारी सुरू असून काही ठिकाणी टपाली मतदानाला सुरुवात होत आहे बीड जिल्ह्यातल्या सहा नगरपालिकांच्या निवडणुकीची तयारी पूर्ण झाली आहे जिल्ह्यातल्या बीड गेवराई माजलगाव धारूर परळी आणि अंबाजोगाई हो या सहा नगरपरिषदांमध्ये दोन तारखेला मतदान होणार आहे परळी नगर परिषदेतले दोन नगरसेवक बिनविरोध निवडून आले आहेत तर गेवराई नगरपरिषद निवडणुकीतल्या एका उमेदवाराचं निधन झाल्यामुळे एका प्रभागातली निवडणूक स्थगित केली आहे नांदेड जिल्ह्यातल्या मुखेड आणि धर्माबाद नगरपरिषदा तसंच भोकर लोहा आणि कुंडलवाडी नगरपरिषदांमधल्या तीन प्रभागांमधली निवडणूक नगराध्यक्षपदासाठी अपील असल्यामुळे पुढे ढकलली असून या ठिकाणी दोन ऐवजी वीस डिसेंबरला मतदान होणार आहे भंडार शहरात आज शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी सभा झाली यात सिने अभिनेते गोविंदा तुषार सिंह बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते राज्यसभेतले सभागृह नेते जे पी नड्डा संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू आणि राज्यमंत्री अर्जुनराम मेघवाल आणि डॉ एल मुरुगन बैठकीला उपस्थित होते काँग्रेसचे गौरव गोगोई शिवसेनेचे नरेश मस्के द्रमुकचे तिरुची सेवा तृणमूलचे डेरेक ओब्रायन इत्यादी नेते बैठकीत सहभागी झाले होते बैठक सकारात्मक वातावरणात झाल्याचं संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी नंतर वार्ताहरांना सांगितलं सध्यावर सरकार चर्चेला तयार आहे असं ते म्हणाले उद्यापासून सुरू होणारं हे अधिवेशन येत्या एकोणीस डिसेंबरपर्यंत चालेल या अधिवेशनात मतदार पुनरीक्षण दिल्ली बॉम्बस्फोट तसंच परराष्ट्र संबंधांबद्दल विरोधी पक्ष प्रश्न उपस्थित करतील अशी शक्यता आहे राज्याचे निवनियुक्त मुख्य सचिव राजेश अग्रवाल यांनी आज मावळते मुख्य सचिव राजेश कुमार यांच्याकडून पदभार स्वीकारला मुंबईत मंत्रालयातल्या मुख्य सचिवांच्या दालनात झालेल्या या कार्यक्रमात विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते राजेश अग्रवाल हे भारतीय प्रशासकीय सेवेच्या एकोणीसशे एकोणनव्वदच्या तुकडीतले महाराष्ट्र केरळचे अधिकारी आहेत ते पुढच्या वर्षी नोव्हेंबर अखेर सेवानिवृत्त होतील मुंबईच्या बोरीवली इथं आज केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते दिव्यांग बालकांसाठी आयोजित खासदार क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन झालं या स्पर्धेमध्ये एकूण चारशे पन्नासपेक्षा अधिक स्पर्धक नऊशे पालक आणि दोनशे स्वयंसेवकांनी विविध क्रीडा प्रकारांमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला पियुष गोयल यांनी आज मंडपेश्वर पब्लिक स्कूलचंही उद्घाटन केलं असून या शाळेत अत्याधुनिक पायाभूत सुविधा पुरवण्यात आल्या आहेत या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत आकाशवाणी मुंबईच्या एल प्रादेशिक आपलं पुन्हा एकदा स्वागत नॅशनल हेराल्ड प्रकरणी काँग्रेस नेते सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या विरोधात दिल्ली पोलिसांनी एफ आय आर दाखल केला आहे मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात सक्तवसुली संचालनालयानं केलेल्या तक्रारीवरून दिल्ली पोलिसांच्या आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेनं हा एफ आय आर नोंदवला आहे काँग्रेसचे अन्य नेते सुमन दुबे सॅम बेत्रोदा यांच्यासह एकूण नऊ जणांविरुद्ध कारवाई करण्यात येत आहे ही कारवाई खोडसाळपणाची असून केवळ काँग्रेस नेत्यांना अडचणीत आणण्यासाठी केली जात असल्याची टीका पक्षाचे सरचिटणीस जयराम रमेश यांनी केली आहे भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या एकदिवसीय क्रिकेट मालिकेत आज झारखंडमध्ये रांची इथं सुरू असलेल्या पहिल्या सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेपुढे विजयासाठी साडेतीनशे धावांचं सा आव्हान ठेवलं आहे दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकून भारताला प्रथम फलंदाजीसाठी पाचारण केलं भारतानं निर्धारित पन्नास षटकात आड गडी गमावून तीनशे एकोणपन्नास धावा केल्या सलामीवीर यशस्वी जयस्वाल अठरा धावांवर बाद झाला मात्र त्यानंतर रोहित शर्मा आणि विराट कोहली यांनी धडाकेबाज एकशे छत्तीस धावांची भागीदारी करत डाव सावरला रोहित शर्मा सत्तावन्न धावा करून बाद झाला त्यानं एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार मारण्याचा शाहिद आफ्रिकेचा विक्रम मोडला आफ्रिदीनं त्याच्या एकदिवसीय कारकिर्दीत एकूण तीनशे एकावन्न षटकार ठोकले होते आता रोहितनं तीनशे बावन्न षटकारांचा नवा विक्रम प्रस्थापित केला आहे विराट कोहलीनं आज शतक ठोकलं त्यानं एकशे वीस चेंडूत एकशे पस्तीस धावा केल्या त्यात अकरा चौकार आणि सात षटकारांचा समावेश होता के एल राहुलनं साठ तर रवींद्र जडेजानं बत्तीस धावांचं योगदान दिलं शेवटचं वृत्त हात घ्यायला तेव्हा दक्षिण आफ्रिकेच्या पंधरा षटकात चार बाद सत्याहत्तर धावा झाल्या होत्या सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेच्या महिला दुहेरीचं विजेतेपद ट्रिसा जॉली आणि गायत्री गोपीचंद या भारतीय जोडगोळीनं पटकावलं आहे लखनौमध्ये झालेल्या अंतिम सामन्यात आज त्यांनी जपानच्या काहो ओसावा आणि माई तानावे या जोडीचा सतरा एकवीस एकवीस तेरा आणि एकवीस पंधरा असा पराभव केला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमीवर आदरांजली वाहण्यास येणाऱ्यांसाठी मार्गदर्शनपर पुस्तिकेचं प्रकाशन राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी आज केलं संवेदनशीलता प्रतिसाद देण्याची क्षमता आणि व्यावसायिकता वाढवून लोकांची पोलिसांबद्दलची धारणा बदलण्याची गरज असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे रायपूर इथं पोलीस महासंचालकांच्या साठाव्या अखिल भारतीय परिषदेत अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते छत्तीसगडच्या दंतेवाडा जिल्ह्यात आज डी एस एम एसीएम कॅडरच्या सदतीस नक्षली अतिरेक्यांनी आत्मसमर्पण केलं यात सत्तावीस जणांवर पासष्ट लाख रुपयांचं बक्षीस होतं दंतेवाडाचे पोलीस अधीक्षक गौरव राय यांनी सांगितलं की पुना मार्गम या अभियानाला प्रतिसाद देत शेकडो नक्षली मुख्य प्रवाहात येत आहेत ए अर्थात राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या एकशे एकोणपन्नासव्या तुकडीचं दीक्षांत संचलन पुण्यात खडकवासला इथं आज सकाळी